कोण आहे अर्णव तू? काय दुकानदार आहे.
दुकानदार.
अजून कोण आहे तुझ्यासोबत?
देवांशी.
देवांशी. बरं देवांशी, आम्हाला सांग बरं याची काय किंमत आहे ग?
आठ.
वॉटर बॅगची आठ रुपये.
आठ.
आणि हा डब्बा
दहा.
दहा रुपयाचा आहे. पेन कितीला आहे?
चार रुपये.
स्केच पेन कितीला आहे?
सहा रुपयाला.
सहा. आणि कंपास कितीला आहे ग?
अठरा रुपयाला.
अठरा रुपयाला आहे. आता अर्णव तू सांग बेटा, माचीस कितीला आहे?
एक रुपयाला.
हा, आणि हे काय रे?
रबर.
रबर आहे. कितीला आहे ते?
चौदा.
चौदा रुपयाला. बर, हे काय आहे? या रुपयाला आहेत ते?
ते का पाच.
पाचला आहे. आणि हे डस्टर?
दस तर पंधरा रुपयाला.
बर, आणि हे रे?
सहा.
आणि सुपडी?
बारा रुपयाला.
हा, आणि ते क्यूब कितीला आहेत?
वीस.
आणि रजिस्टर वीसला आहे. बर, कोण आहे तुम्ही सगळे? गिराईक आहे. काय करणार आहे तुम्ही? सामान घेणार आहे. पैसे आहे का तुमच्याकडे? कुठे आहे? इथे आहेत. बर,
आम्ही गावात तिथेच.
हा जा. काय घ्यायचंय अभिराजला? पेन घ्यायचा आहे. किती रुपयाला आहे पेन बघ बरं. चार रुपयाला आहे. हा बघ तू, बरोबर दिले का त्याने पैसे? हा, सुमितला पेन घ्यायचा आहे.
पेन.
बर, आता वेगळे घे बरं, एक एक रुपया नको घेऊ, वेगळे घे. कोणते घेतो? किती रुपयाला पेन आहे? हा बघ मग. किती रुपये दिले देवांशी त्याने?
चार.
चार रुपये. बरोबर आहेत का मग? कितीला आहे अर्णव पेन्सिल?
पाच.
पाच रुपयाला. किती दिले त्याने मग?
पाच रुपये.
पाच रुपये. बरोबर.
मॅडम, बोनस नोट का?
हा,
आज माझे पैसे.
किती दिले मोज एकदा, पैसे बरोबर आहेत का?
मॅडम.
बरोबर आहे. किती रुपये आहेत?
चार.
चार. बर,
मॅडम.
काय घ्यायचं रुद्रला? केच पेन. किती रुपयाला रे केच पेन? हा, सहाला. घे मग.
स्केच पेन किती रुपयाला आहे? कितीला आहे स्केच पेन?
मॅडम,
सहा. खाली किती दिले अनुष्का वापस?
चार.
चार रुपये. कितीला होता पेन?
सहा.
तू किती दिले त्याला?
दहा.
दहा दिले. मग दहा मधून सहा गेल्यावर किती राहिले?
मॅडम.
हा,
नव्वद, शंभर.
नव्वद शंभर कसं काय झाले? पाच पाच रुपये दे.
मॅडम, ऐंशी, नव्वद.
ऐंशी झालेत ना? हा, आता ते मोज मग. नव्वद. हा,
मॅडम, त्याच्यात सात रुपये नाही. दोनशे, शंभर आणि दोनशे. मॅडम, अडतीस. ब्याण्णव, शंभर आणि दोनशे, तीनशे, चारशे. शहाण्णव.
शहाण्णव रुपये झाले. म्हणजे शंभरला किती कमी रे?
शहाण्णव.
व्हेरी गुड. हा, तीस. हा, आता ठेव तीस आणि दोन. तीस आणि दोन किती होतील?
मॅडम, बत्तीस.
बत्तीस. हा, बत्तीस आणि दोन किती? मोज मोज.
चौतीस.
चौतीस.
मॅडम, मॅडम, मी मोजू.
चौतीस आणि दोन
छत्तीस.
छत्तीस. छत्तीस आणि दोन.
अडतीस.
हा,
चार, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस. एक शंभरची, एक वीसची,
हम्म. हम्म. किती झाले शंभर आणि वीस?
एकशे वीस आणि एक वीसची
हां हां, म्हणजे वीसच्या किती नोटा झाल्या?
दोन, एकशे चाळीस डबल वीसची
दोन. हां, म्हणजे किती नोटा वीसच्या?
तीन,
तीन नोटा. म्हणजे शंभरची एक नोट आणि वीसच्या
चार, तीन,
तीन नोटा, म्हणजे किती रुपये?
एकशे सात.